हॅलो एव्हरीवन, तुम्ही कधी विचार केला आहे का, दसऱ्याच्या दिवशी लोक तलवारी, भाले किंवा कवचाची पूजा का करतात? आणि आजकाल काही लोक मोबाईल, लॅपटॉप किंवा कारची पूजा का करत आहेत? दसरा म्हणजेच विजयादशमी, चांगल्याचा वाईटावर विजय साजरा करण्याचा दिवस. पूर्वी योद्धे या दिवशी आपली शस्त्र पूजत असत. ही शस्त्र त्यांच्या संरक्षणाची आणि ताकदीची साधन होती. पण आजचा काळ वेगळा आहे. तलवारींच्या जागी आता आले आहेत मोबाईल, लॅपटॉप, संगणक, गाड्या आणि इतर आधुनिक साधनं. ही साधनं आपल्याला रोजच्या आयुष्यात मदत करतात, शिक्षणात, कामात, व्यवसायात आणि स्वप्नांच्या पूर्ततेत. म्हणून आजही आपण आपल्या आधुनिक शस्त्रांची पूजा करतो. पूजा म्हणजे फक्त देवाला नमणं नाही, तर आपल्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या प्रत्येक गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं आहे. म्हणून या विजयादशमीला आपणही आपल्या आयुष्याच्या प्रत्येक साधनाची, मग ती तलवार असो, लॅपटॉप असो, गाडी असो किंवा मोबाईल, पूजा करून त्यांना आपल्या यशाचा भाग बनवूया.